तर नमस्कार मंडळी, सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर सर्वांना प्रथम om sai ram. तर मला बघून तुम्हाला कळालंच असेल की मी कुठं चाललोय. तर आपण चाललोय साई पालखीला, साईवारी, मुलुंड ते शिर्डी. तर जे काही एक्सपिरियन्स होणार आहे, खूप काही तुम्हाला शिकायला पण भेटणार आहे आणि मी पण पहिल्यांदाच चाललोय. तर 9 दिवसाचा आपला प्रवास आहे. तर बघूयात कसं काय आणि मम्मीला भेटून आपण आता जाणार आहे. मम्मी,
साईनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, बाबांनी नेलं.
तर सर्व तयारी आपली झाली आहे. तर आता आपण निघतोय. जर्सी कशी वाटते कमेंटमध्ये सांगा नक्कीच. अँड आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. दिनेश खजुरे आपल्या चॅनलचं नाव आहे. चला, तर घरातून तर मी निघालोय मंडळी. आता आपली वाट बघत आहे आपला मित्र पवन, तर तो माझ्यासोबत येतोय. तर इथून आम्ही पहिले मुलुंडला जाणार आहे. घ्या, समोरच उभा आहे पवन. बाईची पण ब्लॉगिंग चालू आहे, ब्लॉगिंग.
और ये मेरा दोस्त आ गया मुझे लेने. तो इधर दिनेश खजूरे, you know very well no, is very cute guy, बहुत अच्छा बंदा है.
भावाचा पहिला ब्लॉग आहे.
ये भी रिकॉर्डिंग कर रहा है गलत.
आम्ही दोघं निघालोय आता, बघूया.
जो भी रहेगा ये ब्लॉग में सब मैं
तर मंडळी, आपल्याला जी ऑटो पाहिजे होती ती भेटली. तर मला ओळखता ना? नाव आहे माझं, नाव लक्षात नाही पण व्हिडिओ बघितलं तुम्ही. तर भेटूया. तर मंडळी, आता आपण चाललोय मुलुंडला, तिथून आपली पालखी निघणार आहे. तर मित्र मंडळी आपली सगळी वाट बघतायत. अजून आरती वगैरे बाकी आहे. लवकर लवकर चाललोय आता, जाऊन बघूयात काय होतं.
फक्त धमाल.
भेटू. आरती चालू आहे, तर लेट झालं मी.
योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
बाबा की जय, साईनाथ महाराज की जय.
क्या बोलते अक्षय भाई?
ही आपली पहिली निशाणी आहे.
येताय का? अरे चला ना.
खूप वेळ झाला, काही टाइमच नव्हता बेटा, सर्व स्नॅकर होते. आमचे अध्यक्ष खूप बिझी होते. आवाज गेला भावाचा आवाज सगळ्यात जास्त बिझी होता. जसं की आता आम्ही आलोय त्या स्पॉट काय भाई,
नाश्ता करायला दुसरा स्पॉट, मग इकडनं कंटिन्यू.
नाश्ता करायला. मेरा भाई आहे धनंजय नाव याचं, मी पण याच्यासोबत हिंदी बोलायला लागेल माझी. आपली निशाणी. तर नाश्ता चालू आहे आता. नाश्ता नाश्ता हा याला कुठेतरी बघितलं. sai ram sai ram, करा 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 नाश्ता करा. तर मंडळी आता आपली पालखी तर थांबणार आहे.
चले चले भाई चले
शेवटचे निशाणी आहे,
हे भाऊ चलना, निशाने हाथ में ले ली, चलना पटपट आगे.
शेवटवाले शेवटवाले.
अरे मिलना जुलना मिल रहा है क्या नहीं? जाओ ना पटपट आगे. पब्लिक मुळे मला लास्टची निशाणी पकडायला लागले आता. अरे
आता खरी सुरुवात झाली आहे चालायची. लास्टची निशाणी आहे भावाकडे आहे. आता आमची चालू झाली पदयात्रा घरी.
लास्टची निशाणी हातात भेटली ना, लय हे होतं.
हा
पब्लिक ऐकत नाही का आपली, पूर्ण पर्पल पर्पल दिसते.
भाई वो बाजी आता है।
आता इथे आता थोडा 5 मिनिटात आपला कॅम्प आहे.
नाश्त्याचं काम येणार आहे. हे सॉरी सॉरी, नो नो selfie, no selfie. काम आलेला आहे भावांनो. यावेळेस खूप उशीर झाला.
कुठं आहे काय आमचं लोकेशन? काय मांजीवाडा.
माजीवाडा, माजीवाडा, माजीवाडा.
तर आता आपण पोहोचलोय मांजीवाडा. मुलुंड वरून निघालो होतो, आता मांजीवाड्याला पोहोचलोय. तर जेवायच्या ठिकाणी चाललोय आता. मग भेटूया जेवायला बघू काय आहे.
पुलाव राईस, पुलावर
पुलावर राईस, पुलावर राईस, पुलावर rice,
पुलावर veg pulao, veg pulao, veg pulao. पण ती मला, पण मला ते वाटते खिचडी.
व्हेज पुलाव आणि पुलाव बघूया.
पुलाव पुलाव कम खिचडी.
तर मग बघूया पुलाव आहे की पुलाव कम खिचडी. तर आता आपण पोहोचलोय श्री साईनाथ मित्र मंडळ.
साईनाथ नगर माजीवाडा.
चला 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 आत.
जय रे.
साईराम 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 बाय.
चले.
काय इथं आम्ही जेवण आहे आमचं.
ये लाइन में घुस गया. <laughs> ये लाइन में घुस गया.
पुलावा बाय.
खिचडी आणि आचार. आचार गँग दिसे, आचार गँग दिसे.
साईराम.
साईराम. कितवा वर्ष आहे पालखीचा माहिती आहे का?
चौदा, चौदा.
तुझ्या कानाखाली देऊ का? आठवा वर्ष आहे.
पालखी 8 वर्ष माझ्या मुलाचा
हा, तू याचा चौथं वर्ष आहे. अच्छा, माझा
पहिला, तुझा पहिला वर्ष
पहिलाच वर्ष आहे ना.
आपला.
तर एक्सपिरियन्स काय काय सांगू शकता? काहीच नाही.
तुझं अरे बापरे, फुकट काय आमची तिथं पोचलेली, लवकर यायचं.
चला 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 चला. ए बुकडे बुकडे पटाक से भिड गेले.
हे आणतोय.
साईराम साईराम साईराम. चला मग आता जेव.
सबको है, सबको है.
चले जा, लेके आजा अभी तू.
नमक भेटूया आता जेवल्यानंतर.
तर इथं अजय भाऊंकडून सगळ्यांना काय बोलते का, सोडा ना, सोडा वाटप.
मोठे सोडा भी गाइस.
हा अजय भाऊ इसको नाही दिया रे.
मेरा आ रहा है, बन रहा है.
माझा तेजस भाऊ काय म्हणतो भाऊ?
ए दिनेश.
नाही प्रसाद इसके पण सोडा नाही भेटला भावाला.
नाही ना भाऊ, सोडा नाही भेटला अजून. सकाळी
मग तुम्ही बघू शकता सागर भाऊ पांगला नाही हा?
नाही रे,
कडक आहे सागर भाऊ, कडक आहे तिघ.
बसून प्यायचं आरामात, पचन होईल.
हा आरामात आरामात पचन होईल. मीटिंग चालू आहे का?
रुक जा रुक जा, मेरे को भी बैठने दो, फिर से निकाल.
हा, अरे याला तर दिलंच नाही रे.
देखो मेरा बन रहा है, फिर से निकालो फिर.
तू यूपी वाला है.
आपको कैसे पता चला मैं यूपी से हूँ?
तेरे गमछा बांधने से तूने ये जो बांधा था. चला मग भेटू थंडी के साथ मिलते.
टाटा.
सनसेट भारी आहे पण. चल साईराम. तर आता आमचा वेळ झाला आहे. चाय बिस्कुट, चाय बिस्कुट खातोय डमरू भाई.
चहाचा
चाय पार्ले पार्ले चाय.
बिस्किट आहे, क्रॅक जॅक, क्रॅक जॅक आहे.
टाइगर है, 10 वाला टाइगर है.
ए टाइगर है भाई वो. तू लगता है बचपन में तूने खाया नहीं हम लोग के जैसा. ये देखो भाई, चाय के साथ खारी नहीं बिस्किट है ना, चाय के साथ खारी खा रहे हैं और ये चाय के साथ चाय पी रहे हैं. एकदम जबरदस्त ब्लॉग बनवतोय, मला बघून खूप भारी वाटतंय ह्याला. बघा कसा बाय शूट करना भाई, तेरा तेरा शूट करना. नंबर फट गए तेरे.
मेरी पहला दिन है.
चल भाई, हमारा ब्रेक चाय बिस्किट के साथ खत्म होते हुए फिर से चालू भाई. डमरू भाई, डमरू भाई. आम्ही निघालोय परत. आता आपण कुठे जाणार आहे? स्पॉट वरती ना आपल्या. आता भेटू डायरेक्ट थोड्या वेळात.
निघालो.
आरक्षण है क्या भागना अबे साले भाग के आया.
अभी मेरा भाई आगिल है, इसके लिए रुका था कब से इधर.
चलो
हे पूर्ण अर्ध्या तासापासून इथे थांबलो होतो भावासाठी.
हाँ
आता तो आलाय, आता त्याला घेऊन आपण कॅम्पवर.
तुम्ही आले थांबल्याबद्दल
चला आमचे गँग बघा.
या भाऊ सायरा.
साईराम.
हा आमचा हॉटस्पॉट भाव, याची पूर्ण वाटी फेल झालेली आहे आता.
चलो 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 साईराम. वाटी वे.
1 किलोमीटर नाही, 2 मिनिटं लागतात, 2 मिनिट.
हा इथून 5 मिनिटं अजून. 5 मिनिट. आता भेटू 5 मिनिटानंतर परत. 5 मिनिटं बोलत बोलत 2 तास झाले आम्हाला.
2 तास झाले.
डमरूचे वाटी में. हाँ तो मिलते अभी डायरेक्ट स्पॉट पे भाई.
नेम.
तर मंडळी आपला कॅम्प आलाय मंडळी, आपला कॅम्प आलाय. कॅम्प एवढा सुंदर आहे ना, बोलूच नाही शकत. मध्ये जाऊन बघू आपण कॅम्प कसं आहे एकदम. कॅम्प बघून कसं वाटतं कॅम्प?
खूप खूप छान कॅम्प आहे, खूप एकदम मस्त वाटलं.
फ्री, एकदम मस्त, एकदम मस्त वाटतं.
जन्नत मागे जन्नत.
कॅम्प एवढं सुंदर आहे ना गाईस. तर हे बघा.
साईनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, बाबांनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, बाबांनी नेलं शिर्डीला.